गेल्या दहा दिवसांपासून सुरू असणाऱ्या शिवप्रतिष्ठानच्या दुर्गामाता दौडीची सांगता झाली. यावेळी हजारो धारकरी उपस्थित होते. गेल्या दहा दिवसांपासून सुरू असणाऱ्या श्री शिवप्रतिष्ठानच्या दुर्गामाता दौडीची सांगता झाली. यावेळी दौडीत हजारो धारकरी सहभागी झाले होते. सकाळी साडेपाच वाजता शिवतीर्थापासून दौडीला सुरुवात झाली. सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते ध्वजपूजन आणि दुर्गामाता आरतीनंतर श्री दुर्गामाता दौडीला सुरुवात झाली. कॉलेज कॉर्नर मार्गे काँग्रेस भवन, स्टेशन चौक, नळभाग, खणभाग, हिराभाग कॉर्नर मार्गे एस टी स्टँडवरून गावभागातील प्रमुख मार्गांवरून फिरून मारुती चौक मार्गे दौडीची सांगता शिवतीर्थावर करण्यात आली. या सांगता दौडीला हजारो धारकरी सहभागी झाले होते. डोक्यावर फेटा आणि कमरेला शेला परिधान करत आबालवृद्धांनी या दौडीमध्ये सहभाग घेतला. या समारोप दौडीच्या पार्श्वभूमीवर सांगली शहर पोलिसांनी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.